नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक लागलेली आहे. सात मेला मतदान आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघातील काही ज्येष्ठ नागरिक आपल्याबरोबर आहेत, विचारावे त्यांचं मत काय आहे. नमस्कार, नाव काय तुमचं?
संजय जाधव.
तुमचं मत कुणाला असणार आहे?
शाहू महाराज.
का?
अहो बरा गादीचे राजे आहेत ते. kolhapur ची गादी त्यांच्या ह्याच्यात आहे आणि शाहू महाराजांनी धरण बांधलं म्हणून आज kolhapur ला पाणी आहे. ह्याच्यासाठी तर त्यांना मत देणे गरजेचंच आहे. क पूर्ण करवीर kolhapur जिल्हा हे त्यांच्या ह्याच्याखाली आहे.
शाहू महाराजांनी जे काय केलेलं हां
शाहू महाराजांनी जे काम केले त्याच्यामुळं आज kolhapur आहे. पाच वर्ष माणूसच नाही कुठं, फोन केला नॉट रिचेबल, कसं मत देणार? त्यामुळं शाहू महाराज.
यांचं असं मत आहे की मान गादीला आहे, शाहू महाराजांचे उपकार या मतदानातून ते फेडणार आहेत आणि त्यांनी मागील खासदारांच्यावर टीका देखील केलेली आहे. मिलिंद पाटीलचा अन्सार मुल्ला, Newsmarathi twenty four, Kolhapur.